नमस्कार, मी शशांक शेंडे. अ, श्री गणेश हा चित्रपट आहे आणि आता वीस डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट रिलीज होतो आहे. प्रथमेश परब आहे, संजय नार्वेकर आहे, मेघा शिंदे आहे याच्यामध्ये, मानसी शिंदे आहे जिने मधुबाला नावाच्या गाण्यावरती डान्स केलेला आहे. अवधूत गुप्तेचं गाणं आहे श्री गणेशा नावाचं आणि रोड मूवी आहे. आणि अ, बापलेकाच्या नात्यावरती प्रकाश टाकणारी फिल्म आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालू शकेल याच्यामध्ये. आणि अ, जसं की बाय घरामध्ये बोलताना सुद्धा आपल्याला एका ठराविक वयातला मुलगा असतो, त्यावेळेला बोलताना आपल्याला नेहमी आईची गरज लागते, बापाला किंवा मुलाला सुद्धा. सांग त्यांना जरा, इतक्या वेळ काम करतो, उगीच आवाज करू नका. त्याच्यावरती मग ती बरं आई ही मध्यस्थ असते, तर त्या मध्यस्थापासून तो तो मध्यस्थ नसावा इथपर्यंतचा या दोघांचा प्रवास आहे तो. आणि रोड ट्रिप आहे, धमाल आहे याच्यामध्ये. आणि अं, गमतीचा भाग हा होता की जेव्हा मी स्क्रिप्ट ऐकलं त्याला पटकन हो म्हणून गेलो की म्हटलं चल आपण करूयात. आणि रात्री जेव्हा विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की एक महत्वाची गोष्ट याच्यात मिसिंग आहे. तर मला फोर व्हीलर अजिबात चालवता येत नव्हते आणि त्याच्यामध्ये थ्रू फोर व्हीलर चालवायची. तर मग मी मिलिंदाला फोन करून सांगितलं, म्हटलं गाडी येत नाही अरे मला, मला चार चाकी अजिबात चालवता येत नाही, तर तू वेगळा कोणीतरी बघ का असं. तर तुम्हाला म्हटलं नाही ना, केली तर आपणच करूया. मग काय करता येईल, काय करता येईल. मग आमच्या निर्मात्यांनी जे आहे, त्यांनी त्यांची गाडी दिली आणि मला म्हटलं तुम्ही शिका ह्याच्यावरती गाडी, बघू आपण काय करता येते काय नाही ते. आणि मग एक आठ दिवस गाडी शिकलो आणि पहिलाच शॉट घाटात होता, भीमाशंकरच्या घाटामध्ये समोर कॅमेरा लावलेला आणि त्याच्यात गाडी चालवायची होती. पहिली थरथर होती ती गेली, मग त्याच्यानंतर यूज टू झालो हळूहळू गाडी चालवायला. आणि वीस डिसेंबरला सगळीकडे रिलीज होतोय चित्रपट. जवळच्या चित्रपटगृहात जाऊन चित्रपट नक्की बघा. आता तसंही अभिजाततेचा दर्जा आपल्याला प्राप्त झालेला आहे, त्यामुळं नुसतंच मोकळ्या घोषणा करण्यापेक्षा जाऊन खरंच मराठी चित्रपटाला सपोर्ट करा आणि ही आपली नैतिक जबाबदारी असं समजून आपण चित्रपट बघूया.
नमस्कार, प्रथमेश परब अ, आणि अ, श्री गणेशा नावाचा वीस डिसेंबरला सिनेमा रिलीज होतोय आणि खूप वेगळा लुक आहे, वेगळा सिनेमा आहे आणि अ, एवढं नक्की गॅरंटी देतो की तुम्ही जेव्हा हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघाल तेव्हा तुमच्या जवळच्या माणसाला कोणाला तरी घेऊन जा, कारण हा सिनेमा संपल्यानंतर तुम्ही छान मिठी त्या माणसाला माराल, अ, कारण इतका गोड सिनेमा आहे आणि आमच्या सगळ्यांचा खूप जवळचा सिनेमा आहे. आम्ही हा या सिनेमाचा प्रिव्ह्यू जेव्हा झाला होता तेव्हा खरंच डोळ्यातनं पाणी होतं सगळ्याच्या आणि एक अ, बाप मुलाच्या अ, नात्यावर छान भाष्य करणारं अ, ही फिल्म आहे. ट्रेलर सगळ्यांनी बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा. त्याच्यात एक माझी फार भारी लाईन आहे जी अशी आहे की बाप नावाचं मोठं आभाळ असतं, त्या आभाळाला आपण आईसारखी मिठी मारू शकत नाही, कारण बाप हा आवाक्या बाहेर असतो.
सो तो जो आवाक्याबाहेर बाप आहे तो तुम्हाला बघायला मिळणार आहे या सिनेमातला. आणि I hope की माझ्या पण करिअरची एक वेगळ्या प्रकारे श्री गणेशा होऊ दे या सिनेमानंतर आणि अ, वेगवेगळ्या प्रकारचे फिल्म्स मला मिळू दे आणि प्रेक्षकांना पण मी अ, जेवढं वेगळं काम देऊ शकेन तेवढं या सिनेमानंतर देईन.
नमस्कार, मी मेघा शिंदे. अ, श्री गणेशा हा माझा पहिलाच मूवी आहे आणि याद्वारे मी अ, रुपेरी पडद्यावर पदार्पण करते. सो खूप एक्साइटमेंट आहे, खूप छान वाटतंय आणि उत्साह खूप आहे की प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा असेल. ट्रेलर नंतर, सॉंग्स नंतर मला तो प्रेक्षकांचा प्रतिसाद कळाला, जो ॲक्च्युली माझे घरचे आणि माझे फ्रेंड्स, फॅमिलीज ह्यांच्याकडे मी बघते लूपवरती ह्याची गाणी ऐकली जात आहेत. अ, श्री गणेशा, परत मधुबाला, ही सगळी गाणी सारखी सारखी सगळे ऐकतायत, त्यावर रील्स बनवत आहेत. सो ते मला खूप छान वाटतंय की तो माझा सिनेमा आहे म्हणून नाही, तर तो खरंच खूप चांगला सिनेमा, खरंच खूप चांगली गाणी आहेत म्हणून ती लोकांना, प्रेक्षकांना आवडत आहेत. सो हो, खूप छान वाटतंय मला.
लोकांना काय आव्हान करू?
मी लोकांना आवाहन करेल की अ, मराठी प्रेक्षक म्हणून आपण ही सतत एक कंप्लेंट असते की मराठी सिनेमातील दिग्दर्शकांनी, प्रोड्युसर्सनी एक चांगली कन्सेप्ट, एक चांगला सिनेमा घेऊन आपल्यासमोर यावं. सो आता फायनली मला वाटतं ती वेळ आली आहे की प्रेक्षकांनीही अ, आपला वाटा करावा इथे, की जर कोणी दिग्दर्शक इतक्या मेहनतीने त्यांच्यासाठी एक चांगल्या कन्सेप्टची, एक चांगल्या सोशल मेसेजची फिल्म घेऊन आलाय, तर त्याला आता सपोर्ट करूया. हो, उन्नीस बीस ऑफकोर्स असेल. एक छान बॉलिवूड किंवा टॉलिवूड फिल्म आपल्याला मराठीमध्ये बघायला मिळणं थोडं अवघड आहे, तर आपण सपोर्ट करूया. सुरुवात समोरून झाली आहे तर आपणही सपोर्ट करूया, थोडं त्यांना पुढे नेऊया आणि त्यानंतर I hope की लवकरच मराठी सिनेसृष्टीचं जे वातावरण आहे ते बदलेल आणि खूप सुंदर असे सिनेमा आपल्याला बघायला मिळतील.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.